प्रतिपश्चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाह सुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते, ही आपल्या महाराजांची राजमुद्रा. हिचा अर्थ तो असा, प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व साऱ्या विश्वात वंदनीय होतो, त्याप्रकारे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेचा लौकिक वाढत जाईल व ही राजमुद्रा फक्त लोकांच्या कल्याणासाठी चमकेल. रयतेच्या कल्याणाचा जो वसा शिवाजी महाराजांनी त्यांच्या आईवडिलांकडून घेतला होता तो आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांनी सोडला नव्हता. उभी हयात कष्टून परकीय आक्रमकांनी काबीज केलेल्या हिंदुस्थानाचा बराचसा भाग शिवाजी महाराजांनी स्वतंत्र केला. इथल्या रयतेच्या मनात स्वराज्याचं आणि सार्वभौम स्वातंत्र्याचं महत्त्व अधोरेखित केलं. सोळाशे ऐंशी साली युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांचं किल्ले रायगडावर महानिर्वाण झालं. रयतेचा राजा पंचतत्वामध्ये विलीन झाला. शिवाजी महाराजांच्या महानिर्वाणानंतर नियमाप्रमाणे संभाजी महाराज स्वराज्याचे छत्रपती व्हावयाचे होते. सोळाशे चौऱ्याहत्तर साली याच रायगडावर शिवाजी महाराजांचा भव्य राज्याभिषेक झाला होता. त्याचवेळी शिवाजी महाराजांचे थोरले पुत्र संभाजी महाराजांचाही युवराज्याभिषेक झाला होता. पण रायगडावरच्या काही मंत्र्यांच्या मनात वेगळीच खेळी जन्म घेत होती. शिवाजी महाराजांचे धाकटे पुत्र राजाराम महाराज यांचं नाव पुढे करून काही मंत्र्यांनी संभाजी महाराजांना छत्रपतींच्या गादीपासून दूर ठेवण्याचा कट रचला. पण तरुण तडफदार संभाजी महाराज या कटाला पूर्ण उरले. कटाचा पूर्णपणाने बंदोबस्त केल्यानंतर संभाजी महाराजांनी राजपदाची सूत्र हाती घेतली. संभाजी महाराजांविरोधात कुमंत्र्यांनी काय कट शिजवला होता, स्वराज्यद्रोहाच्या कटात कोण कोण सामील होतं, संभाजी महाराजांनी तो कट कसा उद्ध्वस्त केला, कटात सामील मंत्र्यांना माफ केलं की शिक्षा दिली, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपण जय हिंद जय महाराष्ट्र या आपल्या चॅनलच्या मागच्या व्हिडिओमध्ये दिली आहेत. जिज्ञासू अभ्यासकांनी तो व्हिडिओ नक्की पाहावा. स्वतःविरुद्धचा कट मोडून काढून संभाजी महाराजांनी सगळ्या गडकोटांवर त्यांचे सासरे पिलाजीराव शिर्के यांच्या मदतीने चौक्या पहारे बसवले. पराक्रमी सरदार मालोजी घोरपडे यांना पन्हाळ्यावर बोलावून त्यांना सरनोबती बहाल केली आणि संभाजी महाराज रायगडाकडे निघाले. कराड प्रतापगड मार्गे संभाजी महाराज अठरा जून सोळाशे ऐंशी साली रायगडावर पोहोचले. रायगडावर पोहोचताच संभाजी महाराजांनी बालराजाराम, सोयरा राणी साहेब, पुतळा राणी साहेब यांची भेट घेतली. घरचा मोठा मुलगा आणि कर्ता पुरुष या नात्याने त्या सगळ्यांचं त्यांनी सांत्वन केलं. रायगडावरची सगळी परिस्थिती योग्य प्रकारे हाताळून संभाजी महाराजांनी साधारण सोळाशे ऐंशीच्या जुलै महिन्यात त्यांच्या राजपदाची द्वाही फिरवली. श्रावण शुद्ध पंचमी शके सोळाशे दोन म्हणजेच वीस जुलै सोळाशे ऐंशी रोजी युवराज संभाजी महाराजांचा मंचकारोहण सोहळा पार पडला.
तीस डिसेंबर सोळाशे ऐंशी रोजी संभाजी महाराजांनी स्वतःची सुवर्णतुला करून घेतली व प्रतापगडी जाऊन कुलस्वामिनी भवानी देवीचं दर्शन घेतलं. पुढे माघ शुद्ध सप्तमी शके सोळाशे दोन म्हणजेच रविवार दिनांक सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी शिवपुत्र शंभूराजे यांच्या राज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर विधिपूर्वक संपन्न झाला. युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या सार्वभौम स्वराज्याचे संभाजी महाराज दुसरे छत्रपती झाले. छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक समारंभ सोहळा पंचमी, षष्ठी आणि सप्तमी म्हणजेच दिनांक चौदा, पंधरा आणि सोळा जानेवारी असे तीन दिवस चालला. छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा नेमका कसा झाला याचं सविस्तर वर्णन परमानंद काव्यम अनुपुराण या संस्कृत काव्यमय ग्रंथात विस्तारानं आलेला आहे. हा ग्रंथ संभाजी महाराजांचा समकालीन ग्रंथ आहे. याशिवाय मल्हार रामराव चिटणीस याच्या बखरीतही छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे वर्णन आलेले आहे. चिटणीस बखर ही उत्तरकालीन म्हणजे संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अनेक वर्षांनी लिहिली गेलेली बखर आहे. या दोन साधनांशिवाय इतर कोणत्याही साधनात संभाजी महाराजांचा राज्याभिषेक कसा झाला होता याबद्दलची कसलीही माहिती मिळत नाही. त्यामुळे परमानंद काव्य आणि चिटणीस बखर यातून अतिशयोक्तीपूर्ण वर्णन वजा करून छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा सोहळा नेमका कसा झाला असावा याचं चित्र आपण उभं करू शकतो. सर्वात आधी परमानंद काव्यम अनुपुराण या ग्रंथात संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं नेमकं काय वर्णन आलेलं आहे ते आपण पाहूया. शंभूराजांचा राज्याभिषेक सुरू झाला असताना रायगडावर फार मोठा उत्सव साजरा करण्यात आला. त्या निमित्ताने चारही वर्णाचे लोक, नृत्यप्रवीण नृत्यांगना, नट, वादक, भाट, गायक हे सर्व आपापल्या स्थानातून निघून सह्य पर्वतावर म्हणजे रायगडी जमले. नाना देशांचे राजे लोक दरबारात बसले असताना, भाट लोक बिरुदावली उच्चारित असताना, वाद्य वाजवत असताना, गायक लोक गीत गात असताना, नृत्यांगना नाचत असताना, मंडप सजविले जात असताना, देवतांचे आवाहन आणि अग्नीमध्ये होम केले जात असताना, ग्रहमुख, मातृकापूजन, राक्षोघ्न मंत्रपाठ ही धर्मकृत्य चालू असताना पंडित लोक हे ज्ञान आहे, हे ज्ञेय आहे, आत्मा असा आहे, परमात्मा असा आहे, जीवाशिवांचे ऐक्य आहे या विषयांवर वादविवाद करीत असताना तीर्थजलांनी स्नान केलेल्या नित्याचे अनेक दानदेवपूजा, गोपूजा, आचार्य, पिता, माता यांना नमस्कार, कुलदेवतेचे महादेवाचे स्मरण करून आणि अलंकार धारण करून नांदी श्राद्ध, पुण्याहवाचन इत्यादी विधी आटोपल्यानंतर पुरोहित व सुवासिनींनी ओवाळलेल्या लोकांकडून आणि पूर्ण पात्र हातात घेतलेल्या आणि नटलेल्या सुवासिनींकडून पाहिल्या जाणाऱ्या निरीक्षणाने लोकांची संभावना करणाऱ्या अशा शंभू महाराजांवर जमलेल्या द्विजादी लोकांनी अभिषेक केला. वनस्पतींच्या आणि नदीजलांनी न्हाऊ घातलेले संभाजी राजांचे शरीर शोभले.
रेशमी वस्त्रे धारण केलेला, अत्यंत तेजस्वी, केशरी गंध लावलेला, चंदनाची उटी व फुलांच्या माळा धारण केलेला, जरीपटका बांधलेला, चिलखत, ढाल, तलवार, धनुष्य ही आयुधे धारण केलेला, सोन्याच्या कंबरपट्ट्याने ज्याने कंबर बांधली आहे, शेला पांघरलेला, डोक्यावर छत्र धारण केलेला, बाजूला चौऱ्या ढाळल्या जात असलेला असा शंभू महाराज अधिकारानुसार आपापल्या स्थानांवर बसलेल्या आणि हात जोडलेल्या सरदारांकडून स्तुती केला गेला, पाहिला गेला. अनुपुराणात आलेल्या या उल्लेखातून राज्याभिषेक दिवशी नेमके कोणती कोणती कार्य झाली याचा एक साधारण अंदाज येतो. या उल्लेखातला शेवटचा परिच्छेद महत्त्वाचा आहे. त्यात संभाजी महाराजांनी कोणते वस्त्र परिधान केले होते आणि हाती कोणकोणती शस्त्र धारण केली होती याचा परिपूर्ण अंदाज बांधता येतो. संभाजी महाराजांच्या देखण्या रूपाचं एक चित्र डोळ्यांसमोर उभं राहतं. चिटणीस बखरीतही छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाचं वर्णन आलेलं आहे. चिटणीस बखरीनुसार संभाजी महाराजांनी रायगड उत्तम मंडपाने सजवून घेतला. सुभेदार, मुजुमदार, जमिनीस, जुमलेदार वगैरे सरदार, कारखानीस, सरकारकून यांच्या तैनाती करविल्या. काहींना अब्दागिरीचा तर काहींना पालख्यांचा मान दिला. हरजीराजे महाडिक, गणोजीराव शिर्के, अचलोजीराजे महाडिक, तुकोजी पालकर, महादजी निंबाळकर, जोत्याजी केसरकर, त्रिंबकबाजी देशपांडे अशा काही संभाजी महाराजांच्या जवळच्या लोकांनी राज्याभिषेकासारख्या मंगल कार्यादिवशी शिवाजी महाराजांचे सेवेकरी प्रधानमंडळ कैदेत असणं बरोबर नाही असं सांगितलं. संभाजी महाराजांनीही मोठ्या मनाने कटात सामील मंत्र्यांना माफ करून त्यांच्या घरावरील चौक्या पहारे उठवले आणि त्यांना त्यांच्या मूळ कामावर परत रुजू करून घेतलं. तदनंतर संभाजी महाराजांनी काही शास्त्रसंमत विधी केल्या आणि महाराज सिंहासनाधीश्वर झाले. महाराजांचा राज्याभिषेक झाला म्हणून रायगडावरच्या सगळ्या तोफा गर्जना करू लागल्या. या माहिती व्यतिरिक्त चिटणीस त्याच्या बखरीत अजून काही माहिती देतो. त्यानुसार राज्याभिषेक झाल्यावर संभाजी महाराज सिंहासनावरून खाली उतरले आणि रथात बसून काळपुरुष मारण्यासाठी निघाले. पण वाटेत रथ मोडल्याने त्यांनी पायी जाऊन काळपुरुष मारला. तदनंतर गडावरील बाजारपेठेबाहेर जाऊन महाराज हत्तीवर बसून महालात परतले. तिथेच यज्ञशाळा होती. कवी कलशांच्या सांगण्यावरून महाराज यज्ञशाळेत गेले आणि तिथे त्यांनी सोने, रुपे, तांबे, पितळ, लोखंड, कापूस, तेल, मीठ, सुपारी, नारळ, गूळ, साखर आणि अठरा धान्ये यांच्या तुळा केल्या. अष्टप्रधानांना मानाची वस्त्रे आणि मौल्यवान अलंकार देऊन त्यांचा सन्मान केला. जे जे गुणी कलाकार आले होते त्यांना भरपूर द्रव्य देऊन त्यांना आनंदी केलं. राज्याभिषेकानिमित्त बरेच ब्राह्मण गडावर आले होते. त्या ब्राह्मणांना भोजन देऊन त्यांना दक्षिणा वाटल्या. जास्तीची दक्षिणा मिळावी म्हणून ब्राह्मणांत धांदल उडून झालेल्या गर्दीत काही ब्राह्मण दगावले. मित्रहो, अनुपुराण या समकालीन काव्यातील आणि चिटणीस बखर या उत्तरकालीन बखरीतील वरील उल्लेखावरून संभाजी महाराजांचा राज्याभिषेक कसा झाला असावा याचा एक अंदाज बांधता येतो.
अनुपुराण समकालीन असलं तरी ते संस्कृत काव्य आहे. काव्य हे काहीसं कल्पनाविलासी असतं आणि चिटणीस बखर ही संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर बऱ्याच वर्षांनी लिहिली गेलेली असल्याने त्यातलाही मजकूर हा ऐकीव गोष्टीवर आधारित असण्याची शक्यता जास्त आहे. पण औरंगजेबासारख्या अघोरी राजापासून दख्खनच्या भूमीचं रक्षण करणाऱ्या शिवपुत्र संभाजी महाराजांचा राज्याभिषेक नेमका कसा झाला असावा याचा संभाजी महाराजांवर अतीव प्रेम करणाऱ्यांना योग्य अंदाज यावा यासाठी आपण हा व्हिडिओ संदर्भासहित बनवला आहे. सजग अभ्यासकांनी राजहंसाप्रमाणे यातला योग्य तो मजकूर निवडून संभाजी महाराजांचं राज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशीचं तेजपुंज मर्दानी रूप मनात उभं करावं आणि दख्खनच्या या दुसऱ्या महापराक्रमी छत्रपतींच्या आठवणींपुढे नतमस्तक व्हावं. या राज्याभिषेकावेळी स्वतःच्या कर्तृत्ववान पित्याप्रमाणे संभाजी महाराजांनी स्वतःची राजमुद्रा धारण केली. श्री शंभो शिवजातस्य मुद्रा द्यौरीव राजते, यदं कस्य विनिलेखा वर्तते कस्य नोपरी, ही संभाजी महाराजांची राजमुद्रा आणि याचा अर्थ तो असा. शिवपुत्र श्री शंभूराजे यांची राजमुद्रा सूर्याच्या तेजाप्रमाणे आकाशी शोभते आहे. लोकांच्या कल्याणाकरिता तिचा अंमल सर्वत्र गाजणारा आहे. त्यासाठी ही मुद्रा सदैव प्रकाशमान आहे. शिवाजी महाराजांप्रमाणे संभाजी महाराजांनी लोककल्याणाचं व्रत हाती घेतलं आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत ते प्राणपणाने जपलं, हेही तेवढंच महत्त्वाचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.